नमस्कार, Rutvi's Fashion katta या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज कटोरी ब्लाऊज स्टिचिंग बघणार आहोत. ह्या आधी हाच कटोरी ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर छत्तीस साईजचा कटिंग केलेला ब्लाऊज आहे. तर बघू शकता अस्तरचा ब्लाऊज आहे आणि अस्तर आणि दोन्ही ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. समोरचा भाग आहे आणि त्याचे दोन दोन पार्ट मी काढून ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीनं अस्तर आणि ब्लाऊज एकमेकावरती ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित स्टिच करून झालं की बाजूला जो कपडा असले असेल तर तो कटिंग करून टाकायचा. तर व्यवस्थित एकमेकाची अशी टोकं पकडून कापड व्यवस्थित एकमेकावरती ठेवून स्टिच करायचं आहे. जर ठेवताना चुकीचं ठेवलं की मागे पुढे कापड होऊन पूर्ण ब्लाऊज बिघडू शकतो. कटोरीचा शेप हा गोलाकार येतो, त्यामुळे शिलाई मारताना चुन्या वगैरे पडू शकतात, त्यामुळे व्यवस्थित अस्तर घालून स्टिच करायचं आहे. तर अशा पद्धतीनं अस्तर ब्लाऊजला जोडून झालेला आहे. तर ह्यावरतीच परत अजून एक शिलाई मारून घ्यायची. पाव पाव इंचाच्या अंतरावर ह्या शिलाया घालून घ्यायच्या आहेत. दोन्ही कापड एकत्र ठेवायला पाहिजे, मागे पुढे न ठेवता दोन्ही एकत्र ठेवून शिलाई मारून घ्यायची. तर अशा पद्धतीनं गोलाकार शेप आलेला आहे आणि त्याच्यावरती दोन शिलाया तुम्ही बघू शकता घातलेल्या आहेत. आता कापडाचे धागे दोरे हे येऊ शकतात आतल्या बाजूनं किंवा त्याचे जे व त्याचं जे वर्क असतं ते पण टोचू शकतं, त्याच्यामुळे ह्याच्यावरती एक प्रेस टिप दिलेली आहे. आतील बाजून प्रेस टिप घालून घ्यायची. अशा पद्धतीनं एका बाजूचा कटोरी शेप जोडून झालेला आहे. तर आता इथं हे दुसऱ्या साईडला देखील त्याच पद्धतीनं मी जोडून घेतेय. तर इथं सुद्धा व्यवस्थित कापड एकमेकावरती ठेवून डबल शिलाई घालून द्यायची. डबल शिलाई झाली की वरतून प्रेस टिप मारून द्यायची. त्यानंतर दोन्ही भाग जोडून झालेले आहेत. आता खाली जे आहे ते क्रॉस पट्टी लावायची आहे. तर क्रॉस पट्टी लावताना जो टक्स आहे तिथं व्यवस्थित क्रॉस पट्टी घालून घ्यायची आहे.
तर इथं बघू शकता अशा प्रकारे ब्लाऊजची पट्टी लावून झालेली आहे. तर त्याच्याच खाली आतल्या बाजूनं अस्तर येतो, तर अस्तरची सुद्धा एक क्रॉस पट्टी काढून घेतलेली आहे, ती सुद्धा लावून घ्यायची. इथं बघू शकता. तर ब्लाऊज सरळ करायचा आणि त्याच्यावरती अस्तर आणि ब्लाउ ब्लाऊज एकत्र ठेवून परत एक शिलाई द्यायची. एक किंवा दोन शिलाया देऊ शकता आणि वरतून तुम्ही प्रेस टिप देऊ शकता. तर अशा पद्धतीनं ही जी शिलाई ही घातली पाहिजे. कापड आतून खाली सरकू शकतो, त्यामुळे दोन्ही व्यवस्थित एकमेकावरतीच ठेवून शिलाई द्यायची. तर अशा प्रकारे क्रॉस पट्टीसुद्धा खाली लावलेली आहे. तर ह्याला वरतून अशी प्रेस टिप देणार. कटोरीचा जो शेप आहे तो चपटा न राहता फुगीर झाला पाहिजे, तरच कटोरी व्यवस्थित बसते. आणि कटोरीचा शेप देताना क्रॉस कापडावरतीच आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे, त्या त्यामुळेच असा शेप व्यवस्थित येतो. सरळ कापडावरती जर घातलं तर आपला शेप चुकू शकतो. आता क्रॉस पट्टी जी आहे त्याची शिलाई वरती येते, त्यामुळे ती शिलाई आतमध्ये घालण्यासाठी सरळ बाजूनं फोल्ड करून घेऊन दोन्ही टोकं एकत्र करून परत एकदा क्रॉस पट्टीला शिलाई मारून घ्यायची. प्रत्येक वेळेला जेव्हा आपण शिलाई घालतो तेव्हा दोन दोन शिलाया घातल्या पाहिजेत. एखाद्या वेळेला पहिली शिलाई चुकली तर दुसरी शिलाई आपली व्यवस्थित बसलेली असते आणि व्यवस्थित ब्लाऊज फिटिंग पण होतो. तर इकडे बघू शकता क्रॉस पट्टीचं जे टोक आहे तिथूनच आपल्याला शिलाई घालायची आहे, तरच आपली क्रॉस पट्टी व्यवस्थित दिसते आणि व्यवस्थित बसते सुद्धा. तर तुम्ही बघू शकता ह्या ब्लाऊजचे अशा प्रकारे धागे किंवा दोरे निघतायत आणि ते टोचण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त जी शिलाई आहे ती आतमध्येच घालण्याचा प्रयत्न करायचा, अशी असे जर ब्लाऊज असतील तर.
तर अशा प्रकारे क्रॉस पट्टीसुद्धा लावून झाली आणि हुकपट्टी, काजेपट्टीसुद्धा लावून झाली आणि समोरचा भाग अशा पद्धतीनं तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे कटोरी ब्लाऊज शिलाई कशी वाटली नक्की सांगा. दोन्ही बाजूनी शिलाई, प्रेस टीप सगळी माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने ब्लाऊज शिवलेला आहे. तर ब्लाऊज हा कसा वाटला, शिलाई कशी वाटली किंवा कटिंगसुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो सुद्धा कसा वाटला हे नक्की सांगा. आणि Rutvi's Fashion katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.